काय मग वाचलं का? हो, बरोबर वाचलं आहे. आज आपण रेसिपी शिकणार आहोत. आज बसले होते तर मम्मीला म्हटलं, काय बनवते मला पण सांग, मी पण माझ्या फ्रेंडला सांगते. चला तर मग रेसिपी चालू करूया. आधी कांदा घ्यायचा, तो बारीक कापायचा. नंतर आपल्याला स्वच्छ धुवून असे टोमॅटो घ्यायचे आहे, ते पण बारीक कापून घ्यायचे. नंतर अद्रक लसूण घ्यायचा व सर्व हे पेस्ट तयार करून घ्यायची. नंतर कोथिंबीर घ्यायची व ती बारीक करून घ्यायची. नंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकायचे व जी आपण पेस्ट तयार केली ती टाकायची. नंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद टाकायचे, हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये छोले मसाला टाकायचा आहे. हो, आपण छोले तयार करणार आहोत. नंतर हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे व त्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये असे शिजलेले मस्त असे छोले टाकायचे आहे. त्यामध्ये छोले टाकल्यानंतर आपल्याला ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स केल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व भरभरून अशी कोथिंबीर घालायची आहे. झाले ना मग आपले छोले तयार. मस्त असे झणझणीत छोले तयार झाले. तुम्हीही ट्राय करा आणि कसे झाले मला नक्की सांगा.